नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिका हा प्रेक्षकांच्या जिव्हाळ्याचा विषय बनत चालला आहे. या मालिकांमध्ये दिवसेंदिवस येणारे ट्विस्ट आणि टर्न्स प्रेक्षकांना कायम खिळवून ठेवतात. दरम्यान प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी तसंच TRPच्या चढाओढीत टिकून राहण्यासाठी वाहिन्यांकडून हे प्रयत्न केले जातात. कधी गरजेनुसार मालिकेत लीप घेतला जातो तर कधी मालिकेत एखाद्या नव्या कलाकाराची एंट्री होते. अशातच स्टार प्रवाहाच्या शुभविवाह मालिकेत अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरांची एंट्री होणार आहे. नुकतीच सोशल मीडियावर स्टार प्रवाहाकडून एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे. या पोस्टद्वारे मालिकेत पुढे लीप येणार असल्याचं म्हटलं गेलं. त्याचबरोबर शुभविवाह मालिकेत एक नवा चेहरा प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या अभिनेत्रीचं नाव आहे अपूर्वा नेमळेकर. विशेष म्हणजे अपूर्वा या मालिकेत पहिल्यांदाच एका पोलीस अधिकारी महिलेच्या भूमिकेत दिसणार आहे. शुभविवाहामध्ये ती ACP Apoorva Purohit हे पात्र साकारणार आहे. त्यामुळे आता अपूर्वा पुरोहितच्या येण्यामागे नेमकं काय रहस्य आहे, तिच्या येण्याने भूमी आकाशच्या आयुष्यावर काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.